एकीकडे व्यासपीठावर तुम्ही एका प्लेटमध्ये दोघ जण dryfruit खाताना दिसले, एक खासदार sandipanbhumre आणि तुम्ही.
कोण?
एकीकडे तुम्ही एकमेकांचे वाभाडे ओढता आणि व्यासपीठावर फडणवीसांच्या एकमेकांच्या प्लेटमधले dryfruit तुम्हाला चालायला लागले.
मला असं वाटतं व्यासपीठावर अशा काही 50 प्लेट नसतात ठेवल्या प्रत्येकासाठी इंडिपेंडेंट, त्यामुळे होत्या त्याच्यातले घेतले, त्याच्यात काही एका ह्याच्यात खाल्लं असं थोडं त्याचा अर्थ नाही, फार गोड नाही लागले ते.
पण ते गोड लागले का तुम्हाला? प्रश्न असा आहे. बर.
बरं, पाणी पाणी पुरवठा
पाणीचं काय येईल का डिसेंबर?
हे पहा, आजचं हा कार्यक्रम फक्त शोबाजीचा आहे. आज हा वॉटर ट्रीटमेंट प्लांटचा शुभारंभ आहे, म्हणजे क्लिअर सांगतो, हे काही पाण्याचा नाही आहे. मला उत्तर द्यावं आणि हा कार्यक्रम जीवन प्राधिकरणाचं हे आहे, मला उत्तर द्यावं की याच्यातून पाणी किती दिवसाला मिळणार आहे, पाण्याचे दिवस बदलणार आहेत का आणि पाण्याचं प्रेशर वाढणार आहे का, हा माझा प्रश्न आहे. वॉटर ट्रीटमेंट प्लांट आज सुरू झालेला आहे, फक्त ही योजना अजून वर्षभर सुरू होऊ शकत नाही. उगाच निवडणुकीच्या तोंडावर काहीतरी थातूर मातूर थुपका लावण्याचं काम हे चालू आहे.
मुख्यमंत्र्यांनी थुका लावला संभाजीनगरलाच.
ओव्हरऑल तसंच म्हणावं लागेल ना, आणि त्याला प्रशासन सगळं बळी पडत आहे. बाकी आज सगळीकडे MLD पाणी एवढं दिलं त्याच्याबद्दल स्वागत. माझा आता प्रश्न आहे की 4 दिवस, 8 दिवस, महिना देऊ आपण प्रशासनाला की या दिवस किती कमी होतात.
ठीक आहे, thank you.